मला वाटतं खूप काळ आयुष्यातला ना लहानपणी मी मोठी कधी होईन ह्याच्यात गेलेला आहे आणि मोठं झाल्यावर अरे यार ते चाइल्डहुड डेज किती भारी होते ह्याच्यात गेलेला आहे. आता माझा हा काळ आहे.
त्याने
प्रत्येक शब्दात पॉज घेतला.
अरे
हो, म्हणजे दुसराच दिवस आहे आम्ही एकत्र काम.
नाही, तसं लीप घेऊन लीप घेतल्यानंतर जर माझ्याकडे अंबानी अदानी एवढा पैसा असणार तर मग घ्या लीप, मग काय टेन्शन नाही.
कशाला तेवढंच टेन्शन पण येईल.
<laughs> याला टेन्शन.
मला आवडलं, तिने आधीच सांगितलं तुमच्याकडनं रील्सची अपेक्षाच नाहीये, त्यामुळे फॅन पेजेस रील्स बनवतील. <laughs>
बरं, मन धागा धागामध्ये नवीन पेअर इंट्रोड्यूस होते, तर तुम्हा दोघांची जोडी किती जमली आहे, कशी जमून आली आहे? आता प्रोमो वगैरे होतोय, सगळ्या गोष्टी होत आहेत, तर काय वाटतंय आता जमतंय दोघांना एकमेकांसोबत जमून आली पेअर?
अरे मी अं, हो, म्हणजे अं, पहि- दुसराच दिवस आहे आम्ही एकत्र काम करतोय, पण
त्याने प्रत्येक शब्दात पॉज घेतला.
अरे
हो, म्हणजे दुसराच दिवस आहे आम्ही एकत्र काम.
नाही, तसं नाही.
हा, चाच पडतोय आम्ही ऍक्च्युली दोघं एकमेकांना <clears throat>
अं, हा, कारण अं, म्हणजे तिच ती तर नवीनच एंट्री आहे तिची आणि माझं पण कॅरेक्टर बदलतं, त्यामुळे अं, दोघंही काय म्हणू आपण आपलं आपलं कॅरेक्टर नीट शोधण्याच्या प्रयत्नात आहोत.
शोधण्यात.
त्यामुळे पण अं, अं, मला तरी सीन करायला मजा येते आहे ऑब्व्हियसली. तर तिचं ती सांग.
नाही. <laughs> अ, अ, हा, म्हणजे तू ऍक्टर्स म्हणून म्हणशील तर अ, मला असं वाटतं एक होतोय कम्फर्ट चांगला एस्टॅब्लिश होतोय and I think it will only get better. माणूस म्हणून पण आम्ही चाचपडतोय एकमेकांना, <laughs> पण अ, मजा येते ओव्हरऑल, खरंच मजा येते. म्हणजे दोन दिवसात अ, एक खूप इझिली आणि स्मूथली होत आहे सगळं, कुठेही फ्रिक्शन नाहीये. आणि मला वाटतं सुरुवातीला हेच महत्वाचं आहे, कारण सुरुवातीला मी मला वाटत नाही हा पण ह्याचा पण तसा स्वभाव आहे की ओ हाय पहिल्याच दिवशी असं बेस्ट फ्रेंड वाईब आणि चला मग तो त्याच्या झोनमध्ये, मी माझ्या झोनमध्ये, आणि हळूहळू एक्सप्लोर करत करत आम्ही एका चांगल्या मिड पॉईंटवर येऊ.
हम्म.
तुमचे लुक सुद्धा चेंज झाले आहे. तुम्ही काय सांगशील एकंदरीत तुझ्या कॅरेक्टर बद्दल?
तिचं कुठे चेंज झालं? तिचं नवीनच आहे माझं.
माझं नवीन आहे, तुझं चेंज झालं. पण मयुरी, काय सांगशील एकंदरीत कॅरेक्टर बद्दल, लुक्स बद्दल, कसे असणार आहे?
कॅरेक्टर ॲब्सोल्युटली बबली, एनर्जेटिक आणि फुल मस्ती, आनंदी असं ते कॅरेक्टर आहे. लुक्स मला आवडलेले आहेत. अ, हा, सो सो कॅरेक्टर बेसिकली हे छान असं मस्त बबली आणि एनर्जेटिक कॅरेक्टर आहे आणि त्याच पद्धतीने लुक्स डिझाईन केलेत, मला तरी आवडलेत. अँड मी एक्सायटेड आहे की टेलिव्हिजनवर या पद्धतीचा लुक आणि या पद्धतीचं कॅरेक्टर कसं दिसेल हे बघायला मी सुद्धा एक्सायटेड आहे.
सार्थकचा तर लुक पूर्ण चेंज झाला आहे, छान लुक होता कॉर्पोरेट मध्ये, एकदम वेगळाच झालाय.
हो.
सार्थक मध्ये सुद्धा चेंज आहेत का?
हो, म्हणजे अ, बदल आहे ऑब्व्हियसली खूप, कारण सहा वर्षाचा लीप आहे. तर अ, या मधल्या काळामध्ये ज्या गोष्टी होऊन गेल्यात आणि लीपच्या आधी पण ज्या गोष्टी झाल्या त्यांचा अ, त्या अफेक्ट झाल्यात ऑब्व्हियसली सार्थकला. त्याच्यामुळे अ, आधी ज्या प्रकारचं ते कॅरेक्टर होतं तसं आता ते राहिलेलं नाहीये. अ, त्याच्यामध्ये जे बदल घडले ते तुम्हाला दिसतीलच स्क्रीनवरती. तो अ, जरासा कोशात गेल्यासारखा झालेला आहे. पण अ, अ, म्हणजे बदल पुन्हा घडतील त्याच्या आयुष्यात. चांगला ट्रॅक आहे, नवीन ट्विस्ट आहे, तो तुम्ही नक्की बघा साडेसहा वाजता स्टार प्रवाहावरती.
बरं, या मालिकेत आता लिप येणार आहे, पण खऱ्या आयुष्यात जसा लिप घ्यावासा वाटला तर असं काय घ्यावासं वाटेल? सहा वर्षांनी वेगळं काहीतरी कुठेतरी चांगला ऑस्कर वगैरे मिळतोय असं काहीतरी इमॅजिन करतोय तर काय वाटेल असं काही?
अ, मी खरं सांगू का, मला नाही असं वाटत, मग कारण मग असं होईल की त्या जर्नीचा आनंदच घेतला नाही असं होईल. मे बी म्हणजे आता नाटकाच्या बाबतीत पण आपण म्हणतो की नाटक बसण्याची प्रोसेस जास्त मजेदार असते प्रयोगापेक्षा. तर मला तसं वाटतं, मला नाही लीप वगैरे घ्यावा असं वाटत, अ, कारण तो जो मधला प्रवास आहे त्याची मजा कशी घेणार मग.
मला वाटतं खूप काळ आयुष्यातला ना लहानपणी मी मोठी कधी होईन ह्याच्यात गेलेला आहे आणि मोठं झाल्यावर अरे यार ते चाइल्डहुड डेज किती भारी होते ह्याच्यात गेलेला आहे. आता माझा हा काळ आहे, आज आत्ता हा क्षण मला आवडलाय आणि हा क्षण मी जगणार आहे, त्यामुळे पुढचा मागचा विचारच करत नाहीये.
लीप घेऊन मा-, लीप घेतल्यानंतर जर माझ्याकडे अंबानी अदानी एवढा पैसा असणार तर मग घ्या लीप, मग काय टेन्शन नाही.
कशाला तेवढंच टेन्शन पण येईल <laughs> सांभाळायचं.
<laughs> याला टेन्शन. हा. हम्म.
बरं, बाकीचे बाकीचे कॅरेक्टर्स पण आहेत, तुमचे पण कॅरेक्टर सांभाळून त्यांना पण सगळंच कर- करायचं आहे. मयुरी आता हे कसं जमणार आहे? मालिका अनेक वर्षांनी पुन्हा एकदा करते, म्हणजे हिंदी मालिकेनंतर पुन्हा एकदा इथे आली आहे, कसं वाटतंय आणि प्रेक्षकांकडून कशा अ, प्रतिक्रिया मिळतील, काय वाटतंय?
प्रेक्षकांच्या प्रतिक्रियेची खरंच आतुरतेने वाट पाहतीये मी, कारण अ, खूप काळ स्पेशली मराठी प्रेक्षक खूप काळ वाट पाहतोय आणि त्यांना माहितीये अ, आधीची मालिका सुंदर आणि दर्जेदार होती, त्यामुळे त्याच पद्धतीने मी समोर यावं, त्याच ताकदीने समोर यावं ही त्यांची इच्छा आहे. आणि हा माझ्यासाठी पण एक एक्सपेरिमेंट आहे या पद्धतीचं कॅरेक्टर करणं आणि अ, एका सेट शो मध्ये असं नंतर येणं. सो मी पण ऑनेस्टली आत्ता नर्वस आणि एक्सायटेड आहे आणि अ, त्यांची त्यांची काय प्रतिक्रिया असेल हे जाणून घ्यायला मला खूप जास्त उत्सुकता आहे.
बरं, तुमच्या या पेअरचे असे रील्स वगैरे नक्की, रील्स म्हणजे फॅन्स फॅन्सचे रील्स वगैरे नक्कीच बनतील तुमच्याकडून रील्स.
<laughs> तिने धन्यवाद केले आणि मला आनंद, आम्हाला दोघांना ह्याचा आनंद झाला. तो म्हणाला मलाही रील्स बनवायला आवडत नाही, म्हटलं मलाही नाही आवडत, नाही बनवायचे आपण.
हे कळलं होतं का आधी तुला पण?
आहे, नाही नाही नाही, नाही, तेवढा रिसर्च नाही केला मी. <laughs> <laughs> मला आवडलं, तिने आधीच सांगितलं तुमच्याकडनं रील्सची अपेक्षाच नाहीये, त्यामुळे फॅन पेजेस रील्स बनवतील. <laughs>
नक्कीच. त्यांनी जसं रील्स बनवायला काय वाटतंय? रोमॅन्टिक सीन बघायला.
मला वाटतं त्यांनी रॉम कॉम रील्स बनवाव्या आणि बनतीलच, रोमॅन्टिक कॉमेडी, कारण याच्यात कॉमेडीचा एलिमेंट भरपूर आहे.
कडून एक स्पेशल हे मिळाले. सार्थक, तुझ्याकडून काय?
अम, मला ना अ, म्हणजे ते काही करतात त्याचं फार कौतुक वाटतं, कारण मी एकदा दोनदा काही गोष्टी एडिट करून ते करून बघितलं तर ते इतकं अवघड आहे ना आणि इतकी टाइम टेकिंग प्रोसेस आहे ती. एक दोन तर अगं म्हणजे पहिल्या एपिसोड पासून ते जवळजवळ अडीचशे तीनशे एपिसोड पर्यंतच्या एक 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 असं सीन क्लिप काढून त्यांनी केलेलं. तर अ, ते जे सगळे पेजेस आहेत इंस्टाग्राम वरती ते फार कमाल एडिट करतात, कमाल रील्स करतात आणि मला जेन्युअनली ते बघायला खूप आवडतात. आणि मला कधी कधी दडपण येतं की अरे म्हणजे मला असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त वेळ हे लोक इन्व्हेस्ट करतायत त्याच्यासाठी. त्यामुळे त्यांचे खरंच खूप आभार सगळ्यांचे. तुम्ही जे करता ते सगळं आवडतं मला.
<laughs>
छान छान रील्स बनवून जाता प्रेक्षकांना काय सांगणार?
प्रेक्षकांना हेच सांगणार की आता मन धागा धागा जोडते नवा संध्याकाळी साडेसहा वाजता स्टार प्रवाहावर नक्की बघा. आणि जेन्युनली मला ह्याचं माहित नाही, पण मी खूप एक्सायटेड आणि अँटिसिपेशन मध्ये आहे की तुम्हाला हेच आमची पेअर किंवा अ, या पद्धतीचं कॅरेक्टर कसं वाटतंय याची प्रतिक्रिया ऐकायला.
हो, अगेन ती म्हणाली तसं की वेगळं आहे, आता ट्विस्ट आहे, त्याच्यामुळे मी पण खरंच एक्सायटेड आहे की आवडेल का प्रेक्षकांना, त्यांची काय रिॲक्शन असेल ते बघण्यासाठी. त्यामुळे साडेसहा वाजता स्टार प्रवाहावरती नक्की बघा मन धागा धागा जोडते नवा.